चला तर मग आज एक नवीन रेसिपी बघूयात. याला आम्ही म्हणतो चुबुकड्याची भाजी किंवा बेसनच्या वड्या. तुम्ही काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी घेतलेलं आहे दोन माप तेल, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, चिमूटभर हळद, आलं लसूण पेस्ट, जिरं, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता, बेसन घेतलेलं आहे एक वाटी आणि इथं मी टमाटर आणि कांद्याचं पेस्ट करून घेतलेले आहे. अजून आपल्याला इथं खोबऱ्याचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट पण वापरायचं आहे. तर इथं एका प्लेटमध्ये मी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. हे लाल तिखट आणि मीठ दुसरं नका घेऊ, कारण जे आपण मापात घेतलं होतं त्यातलंच टाकायचं आहे. दुसरं टाकलं तर मग आपल्या भाजीची चव बिघडेल. इथे मी मस्तपैकी बेसनला मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण इथे मस्तपैकी बेसनच्या छोट्या छोट्या वड्या बनवूयात. वड्या आपल्याला हे जास्त पातळ किंवा घट्टसर नाही बनवायच्या आहेत, अगदी छोट्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत आणि एकदम मीडियम आकाराच्या बनवून घ्यायच्या आहेत. आमच्या इकडे तर या भाजीला चुबुकड्याची भाजी म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. इथे मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं, कारण या वड्याला आपल्याला एकदाच उकळून घ्यायचं आहे, कारण ते आतून मस्तपैकी शिजले पाहिजे. इथे आपल्याला पाण्याला एक ते दोनदा अशी उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून वड्या आतमधून पूर्णपणे शिजले पाहिजे आणि मग शिजल्याच्या नंतर हे गळ्याला जास्त चिकटणार पण नाही. आणि हे आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. आता इथे मी हे वड्या एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये मी इथे दोन माप टाकलेलं आहे तेल. लगेच जिरे मोहरी टाकून घेतलं, याला मस्त तडतडू द्यायचं आहे. मग लगेच आपल्याला इथे कढीपत्ता टाकायचा आहे. ते तडतडल्याच्या नंतर लगेच मी इथे आलं लसणाचं पेस्ट टाकलेलं आहे आणि जे आपण कांद्याचं आणि टोमॅटोचं पेस्ट केलं होतं ते पण टाकून द्यायचं आहे. मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घेऊन यात मी लाल तिखट टाकलेले आहे, चिमूटभर हळद टाकलेलं आहे आणि याला मस्तपैकी परतून घ्यायचं आहे जोपर्यंत तेल नाही सुटत तोपर्यंत. आणि मग यात मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदाचं परतून घ्यायचं आहे. मग आपल्याला यामध्ये खोबऱ्याचं कूट टाकायचं आहे.
कोणत्याही भाजीमध्ये खोबऱ्याच्या कुटाचा वापर आपल्याला कमीच करायचा, कारण खोबरं हे खूप जास्त तेलकट असतं, त्यामुळे भाजीमध्ये खूप जास्त तेल पण सोडतं. तर मग यात आपण मस्तपैकी हे वड्या टाकून घेऊन याला मस्तपैकी परतून घेऊ, जोपर्यंत याचा मसाला पूर्णपणे वड्यामध्ये जाणार नाही. मग इथे मी लगेच यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे आणि याला परत फिरून घेऊ आणि यात लागेल तसं पाणी टाकायचं, कारण मी इथे हे भाजी तीन माणसासाठी बनवत आहे, त्यामुळे पाण्याचा वापर थोडा कमीच केलेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर पाण्याचा वापर जास्त पण करू शकता.
मग मी इथे एक पाच मिनटं प्लेट झाकून ठेवून भाजीला उकळी घातली होती आणि इथं आपली मस्तपैकी रस्सा चुमुकडाची भाजी तयार आहे. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.